Hello guys, welcome back to my channel. तर आज पुन्हा मी एक तुमच्यासाठी एक खूप शॉर्ट स्टोरी घेऊन आलेली आहे, ज्याच्यामध्ये खूप छान तुम्हाला अर्थ नक्कीच सापडेल ह्या स्टोरीमधून. एका एक चिमणी असते आणि ती चिमणी खूप छान तिचं आयुष्य चाललेलं असतं, जंगलामध्ये राहत असते आणि पण ती ना कधी समाधानी नसते. कायम दुसऱ्या पक्ष्यांना बघून तिला असं वाटत असतं की जसं की कोकिळाला बघितलं की तिला असं वाटत असतं की किती छान गातो, किंवा मग मोराला बघितलं की त्याचे किती छान पिसारा आहे, किती कलरफुल आहे वगैरे असे विचार तिला येत असतात सतत. मग एक दिवशी काय होतं, मोर भेटतो तिला आणि मोर तिला म्हणतो की ती मोराला म्हणते की तू किती सुंदर आहेस, तुझं किती छान पिसारा फुलवता येतो तुला, किती छान दिसतोस, लोक तुला किती छान असं एकदम बघतात वगैरे, तुझ्यासोबत फोटो काढायला येतात, तुला बघायला येतात खास. तर मग मोर म्हणतो की मी फक्त सुंदर दिसतो, पण तुला तर उडता येतं, तू सगळीकडे उडू शकतेस, तुला सगळं उंच उड उडून तू सगळं बघू शकतेस दुनिया, पण माझ्या तशी कॅपेबिलिटी नाही आहे, मी लिमिटेडच आहे माझं सगळं, तर तू जास्त तुझं लाईफ जास्त छान आहे. तर हे हे ऐकल्यावरती त्या चिमणीला थोडंसं रिअलाईज होतं की आपण नेहमी दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टी म्हणजे दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टी बघतो आणि स्वतःमधल्या कमी शोधत असतो. त्याच्यामुळं आपण नेहमीच असमाधानी असतो, आपल्याला कधीच सॅटिस्फॅक्शन नाही मिळत. आपण काहीही काम करत असेल तरी आपल्याला असं वाटत राहतं की यार तिचं किती छान आहे, यार त्याचं किती छान आहे, पण आपल्याला behind the story, back of the story काहीही माहिती नसते. कुणाच्या आयुष्यात काय चाललं आहे, कोणाचं लाईफ कसं आहे, we are never gonna know that. Okay, so आपल्याला कधीच या गोष्टी माहिती होत नाहीत किंवा आपण आणि म्हणजे ह्युमन मेंटॅलिटीज अशी आहे की आपण नेहमीच दुसऱ्याचं चांगलं आहे आणि आपलं वाईट आहे ही समजूत घेऊन जात असतो. तर यापेक्षा जर आपण असा विचार केला की आपण समाधानी आहोत, जे काही आपल्याबरोबर आहे, जे काही आपल्यामध्ये आहे, त्याला त्या गोष्टी तुम्ही एम्ब्रेस करा. म्हणजे जसं की तुम्हाला गायला आवडतं तर तुमचं गाणं एम्ब्रेस करा, तुम्ही त्याची प्रॅक्टिस ठेवा, तुमच्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी असतील, जे आवड असेल तुमची ती जोपासा. हे जास्त तुम्हाला समाधान देणारं असेल, ना की आपण दुसऱ्यांमधलं दुसऱ्यांकडे बघून आपली तुलना करत राहणे आणि आपली कमी आहे, आपण कमी आहे हा विचार करून डिप्रेस होत राहणे ही खूप चुकीची गोष्ट आहे. आणि आपण आजकाल या सोशल मीडियामुळे तर आणखीनच जास्त भरकटलो गेलेलो आहे की म्हणजे हे सोशल मीडिया कसं आहे ना, आपल्याला गंडवत आहे थोडक्यात. म्हणजे हे दाखवत आहे एक आहे आणि आपल्याला दि म्हणजे जे दिसतं ते कधीच खरं नसतं. मोस्ट इम्पॉर्टंटली म्हणजे एखादा कंटेंट क्रिएटर असेल किंवा कोणीही व्हिडिओ बनवणारा असेल तर आपल्याला त्याला बघून वाटतं यार किती फिरतो, यार किती छान लाईफ आहे ह्याचं, इकडं जातो तिकडं जातो, किंवा ह्याचे व्हिडिओज बघा, हे किती किती श्रीमंत असेल वगैरे. पण असं काहीही नसतं. जे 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 स्ट्रगल असतात आणि जो कोणी पुढे गेलेला असतो तो कष्ट करूनच गेलेला असतो. त्यामुळे आपल्या कर्मामध्ये, आपल्या आपल्यामध्ये स्वतःमध्ये एक बिलीफ ठेवा की आपण पण करू शकतो. याचा अर्थ असा नाही की जे आहे त्यात समाधानी मानायचं आणि सॅटिस्फाईड राहायचं, पण ते सॅटिस्फाईड राहूनसुद्धा आपले प्रयत्न चालू ठेवायचे, आपल्याला जे जमतं ते करायचा प्रयत्न करायचा आणि आपल्या सगळ्या क्वालिटीज यूज करून आपल्याला जे ज्या फील्डमध्ये जे काही आपल्याला अचीव करायचं असेल ते अचीव करण्याचा नक्कीच प्रयत्न करावा. आणि बस इतकंच मला सांगायचं आहे की be satisfied with whatever you have. आणि तेव्हाच आपण जेव्हा सॅटिस्फाईड होईल ना, तेव्हाच आपल्याला जे पाहिजे ते मिळण्यासाठी वाट मोकळी होईल. आपल्याला देव देवाला सो देवाला दिसेल की आपले प्रयत्न चालू आहेत आणि आपल्या प्रयत्नांना तो नक्की यश देतो. एक ना एक दिवस आपला येतो हे नेहमी लक्षात ठेवा. So be happy and stay healthy. Bye.